राधानगरी आणि गगनबावडा तालुक्यातील 50 ते 60 गावातील नागरिकांचं आरोग्य प्राक्तन बदलण्याची क्षमता असणारं कसबा तारळे येथील उपजिल्हा रुग्णालय दिमाखात उभं राहत आहे. 23 कोटी 38 लाख रुपयांच्या निधीतून उभं राहणाऱ्या या सुसज्ज रुग्णालयात कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात उपलब्ध सुविधा एकाच छताखाली प्राप्त होणार आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र ते उपजिल्हा रुग्णालय अशी भव्य झेप या निमित्तानं घेण्यात आली आहे. जनतेच्या अनेक आजारांवर उपचार आणि जनतेच्या आरोग्य समस्यांचं भव्य निराकरण या माध्यमातून होणार आहे. खऱ्या अर्थानं परिसरातील हजारो लोकांच्या आयुष्यात क्रांती आणण्याचं काम येणाऱ्या काळात हे रुग्णालय करेल हा विश्वास आहे.
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा, अपना वतन. आंखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े हर द्वार खोल के. गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
आमच्या सरकारने आता जे काही दोन निर्णय घेतले, त्यातला एक निर्णय आपल्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे की आता सरकारी दवाखान्यातल्या सगळ्याच्या सगळ्या सुविधा, केस पेपर सुद्धा काढायचा नाही, तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या सुविधा फुकट द्यायच्या आहेत. आणि या सगळ्या केस पेपरला सगळ्या फुकट दिल्यानंतर आज जे अभूतपूर्व अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी काम केलं, लढाई केली, त्या लढाईनंतर इथं झालेल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सुद्धा ज्या ज्या सुविधा कोल्हापुरात मिळत आहेत, मग त्या सगळ्या स्कॅनिंग असेल, एक्सरे असेल, ऑपरेशन असेल, ज्या ज्या सुविधा असतील, CPR ला मिळणाऱ्या सगळ्याच्या सगळ्या सुविधा या आमच्या तारळ्यात मिळणार आहेत.
गगन कहे विजयी भव. ओ विजयी भव.